हाय, हॅलो, नमस्कार. तर आता तुम्ही म्हणशाल तू कुठे गेली अचानकच अशी. तर मी गेले होते देवरगावला दिदीच्या इथं मांडे करायचे होते त्यामुळे. आणि हे बघा श्रेयांचं आणि त्यांचं काय चालू आहे, काहीतरी ते खेळत होते इथं. आणि दिदीने इथे घेतलं होतं पीठ मळायला मांड्यांसाठी. तर तिला काही मांडे इथे नाही, त्याच्यामुळे म्हणजे मला काही इथे नाही, पण म्हटलं चला आपण दोघी पण शिकू म्हणून केलं होतं. तर पीठ वगैरे काही मला मळता येत नाही मांड्यांचं. तर मग तिने पीठ भिजवून ठेवलं आणि जेवण केलं. तोपर्यंत पीठ पण व्यवस्थित भिजलं आणि चूल ना उन्हात होती, त्याच्यामुळं मग सावलीत घेतली इथे आणि मग चूल पेटवली. आणि दिदीच्या इथे होते गुलाबजाम, तर म्हटलं तोपर्यंत खाऊन घेऊ जोपर्यंत चूल पेटते तोपर्यंत. त्यानंतर दिदीने खापर जे आहे ते व्यवस्थित पुसून घेतलं आणि त्यानंतर लोळे भरायला घेतले. चूल पण व्यवस्थित अशी मस्त दणकेबाज पेटली होती आपली. आणि त्यानंतर मग मी बसले मांडे करण्यासाठी. तर आता दिदीला काही एवढे व्यवस्थित येते नाही, म्हणजे मला काही व्यवस्थित येते नाही, पण बऱ्यापैकी येतात. तर हे बघा कसे वाटले तुम्हाला माझे मांडे नक्की कमेंट करून सांगा. आणि पूर्ण व्हिडिओ जर बघायचा असेल तर पूर्ण व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनलवर आला आहे, नक्की तो पण जाऊन बघा.